नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. जसं की आपला आधी ठरल्यापासून तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्हाला हा जो पूर्ण व्हिडिओ जो आहे त्या दोन तीन क्लासमध्ये मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज पूर्ण आरी वर्क कसं करायचं हे सगळं सांगणार आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बॅकनेक बघितला होता कसा करायचा होता ते. आता याच्यामध्ये आपण स्लीव्ज बघणार आहोत. आता ही स्लीव्ज मी स्टँडला कशी जोडलेली आहे याचा पूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये मी तुम्हाला आधी अपलोड केलेला आहे. तर काही नवीन ताई असतील की ज्यांना हा माहीत नाही कसं करायचं, त्यांनी त्या आधीचे व्हिडिओ बघ बघून घ्या. ठीक आहे. तर इथं सुरुवातीला बघा मी सगळं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला पहिलं इथंच चेन स्टिच करून घेणार आहोत. तर इथं आपण जरीच्या थ्रेडचं इथंच चेन स्टिच करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एकदम बारीक बारीक असं हे तुम्हाला मी आधीचं पण बॅक नेकचं ज्यावेळेस आपण जरीचं आपण स्टिच केलं बॅ हे त्यावेळेस आप तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे. तर इथं आपण हे तीन जरीचे थ्रेड तीन राऊंड म्हणजे एकंदरीत तीन लाईन आपण करून घेणार आहोत. आता इथं आपण त्यानंतर शुगर बीट्ससाठी आपण इथं जर हे ही नीडल आणि हा कॉटन थ्रेड करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण इथं त्याला अशी गाठ मारून घेणार आहोत. बघू शकता ह्या तीन लाईन कंप्लीट झाल्यानंतर ना शुगर बीट्सची लाईन येते. तर मी शुगर बीट्स कसं हे करायचं हे पण तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही शुगर बीट्सची हे आरी वर्क करत असता तेव्हा दोन दोन शुगर बीट्स सोडूनच तुम्ही हे वर्क करायचं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण ही पूर्ण लाईन कंप्लीट करून घेऊयात. जर ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही प्र प्रश्न असतील स्लीव्ज कशा जोडायच्या किंवा स्लीव्जचं मार्किंग कसं करायचं त्या रिलेटेड, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारू शकता. त्याच्यासाठी परत एकदा मी तुम्हाला नवीन व्हिडिओ त्याच्यासाठी डिटेल्समध्ये बनवून देईन. ठीक आहे. पण तुमचे डाऊट्स वेळच्या वेळी क्लिअर करत चला. तर इथं बघू शकता आपण अशा प्रकारे ही पूर्ण जी लाईन आहे सुरुवात पहिली शुगर बीड्सची ही कंप्लीट करून घेणार आहोत. ठीक आहे. आता त्यानंतर ना शुगर बीट्सची लाईन कंप्लीट केल्यानंतर ना आपण त्याची जी सेकंड लाईन असते त्याच्यामध्ये आपण फोर एम एमचे किंवा तुम्हाला जर का थ्री एम एमचे सुद्धा बीड्स वापरायचे असतील तर तुम्ही तिथं वापरू शकता. आता इथं काय करायचं असतं, ज्यावेळेस तुम्ही हे फोर एम एमचे बीड्स वापरता तेव्हा हे तुम्ही दोन दोन न सोडता तिथं तुम्हाला एक एकच बीड सोडायचा आहे आणि धागा खालून खेचून घ्यायचा. पहिला एक बीड सोडला की धागा खालून खोच खेचून घ्यायचा. हे तुम्हाला प्रत्येक वेळेस करायचं आहे की जेणेकरून तुम्ही बघू शकता पाठीमागं शुगर बीड, चेन स्टिच आणि फोर एम एमचं बीड्स, त्याचं फिनिशिंग किती छान आलेलं आहे. तुम्हाला अजिबात असं इकडं तिकडं ते थोडंसंही हललेलं दिसणार नाही. ठीक आहे. आता ती लाईन कंप्लीट झाल्यानंतर ना आपण इथं परत एकदा शुगर बीट्सची लाईन करून घेणार आहोत. ठीक आहे. म्हणजे पहिली शुगर बीट्स, नंतर फोर एम एमची बीट्स आणि मग परत शुगर बीट्स. अशा प्रकारे आपण हे एक बॉर्डरच आपण सुरुवातीला खाली अशी करून घेतो. ब्लाऊजच्या बॅक नेकला करा किंवा स्लीव्जला. आता इथे बघू शकता हे मी डाय हे घेतलेले आहेत, खडे घेतलेले आहेत डायमंडचे व्हाईट कलरचे. आता त्याचं आपण मार्किंग कसं करायचं हे बघूयात. तर काही ताईंना ह्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो की किती अंतरावर मार्किंग करायचं. तर एक लक्षात ठेवा, इथं तुम्ही बुट्ट्या करताना किंवा हे स्टोन चिटकवताना नेहमी अर्धा अर्धा इंचावरतीच मार्किंग करायचं. अर्ध्यापेक्षा जास्त नाही, अर्धा किंवा अर्ध्यापेक्षा कमी नाही. अर्ध्यापेक्षा जास्त केलं तर त्याच्यामध्ये डिस्टन्स जास्त राहतो, अर्ध्यापेक्षा कमी केलं तर ते एकदम ख जवळजवळ आल्यामुळं असं तुम्हाला दिसत ते व्यवस्थित दिसत नाही. तर जेव्हा आपण असं हे मार्किंग करायचं असतं, आपल्याला स्टोन चिटकावायचे असतात, तेव्हा हे अर्ध्या अर्ध्या इंचावरती मार्क करून घ्यायचं. आता इथं बघा मी हा फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे. आपण इथं दोन प्रकारचे ग्लू वापरतो, जो एक सेवन हंड्रेडचा असतो तो आणि हा फॅब्रिक ग्लू. ठीक आहे. तर इथं तुम्ही हातानं पण लावू शकता जर का मोठे असतील, किंवा तुम्ही एखाद्या पेन्सिल किंवा असं निडल्सच्या ह्यांना तुम्ही पाठीमागच्या बाजूनं तुम्ही तिथं असे चिटकवू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण हे सगळे चिटकवून घेणार आहोत आणि ते सुकेपर्यंत आपण ते वाट बघणार आहोत. ओल्यामध्ये करायचं नाही कारण मग ते हलतात. आता इथं काय करायचं, इथं मी निडल बघा शुगर बीट्सनं पूर्ण भरून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण जे डायमंड चिटकवलेले होते त्याच्या बाजूनं आपण हे शुगर बीट्स लावून घेणार आहोत. सुरुवातीला आपण गाठ मारून घेऊयात आणि हे जे बीड्स आहेत त्याचे आपण जसं की आपण लाईन मारताना दोन दोन सोडले ते तसंच आता ह्या डायमंडच्या बाजूने जेव्हा आपण सर्कल करणार आहोत त्यावेळेस पण एकदम व्यवस्थित, जास्त एक्स्ट्रा तिथं घालायचं नाही. एक्स्ट्रा घातला की ते मग त्याचा शेप बिघडतो, कमी घातला तर त्याच्यामध्ये गॅप पडतो बघा. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे मागच्या मला वाटते बॅकनेकमध्ये तुम्हाला मिस झालं होतं. मी तुम्हाला म्हटलंही होतं की जेव्हा मी हाताच्या स्लीवचं जेव्हा वर्क करेन तेव्हा तुम्हाला ते सांगेन की कसं करायचं. तर आता ह्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे अर्धा अर्धा इंचावरती मार्क करून आपण हे डायमंड आधी चिटकवून घेतले होते आणि त्यानंतर आता आपण इथं त्याला शुगर बीट्सनं असं सर्कल करून घेत आहोत. तुमचा कुठलाही पॉईंट मी असं सुटून देणार नाही आहे. आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपण प्रॉपर असं स्टार्ट टू एंड आपण आरी वर्क करायचं आहे, त्यामुळं माझ्याबरोबर तुमचाही एका एक ब्लाऊज पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे.
आणि छानच होईल, म्हणजे मी जे डिझाईन करणार त्याच्यामुळं त्याच्यानं तुमचा ब्लाऊज सुंदरच होईल. आणि जास्त तुम्हाला जास्त काही मटेरियल यूज करायचं नाही, जे सुरुवातीला तुम्ही बेसिक तुम्ही मटेरियल शिकलेला आहात ते जे मटेरियल यूज केलेलं आहे तेच मटेरियल तुम्हाला इथं यूज करून तुम्ही एक छान असा ब्लाऊज तयार करू शकता की जो तुम्ही संक्रांतीला वगैरे सुद्धा घालू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता आपण हे जे सगळे डायमंड्स चिटकवलेले होते ते आता आपण कंप्लीट करून घेऊयात. ठीक आहे, आता ह्याच्या पुढं काय करायचं बघा, हा जो ह्या दोन बुट्ट्यांच्या मध्ये जो स्पेस राहिलेला आहे मोकळा, तर त्या स्पेसमध्ये आपण मी तुम्हाला याच्या आधी पण दाखवलं सिक्वेन्स बघितले असतील तुम्ही सिक्वेन्स, तर सिक्वेन्स, शुगर बीट्स आणि फोर एम एमचा बीट्स असं हे करून आपण बुट्टी तयार करणार आहोत, म्हणजे ती जागा पण आपली भरून निघेल. ठीक आहे, तर आधी काय करायचं, आधी सिक्वेन्स घ्यायचा, मग शुगर बीट्स आणि मग फोर एम एमचा बीट्स. ठीक आहे, तर अशा प्रकारे ते भरून जे दोन्ही बुट्ट्यांच्या मध्ये जो मोकळा स्पेस आहे ते पाठीमागच्या लाईननं सुरुवात करून असा तिथे बुट्टी तयार करून घ्यायची. बघा आधी काय आला, सिक्वेन्स आला, मग शुगर बीट्स आला आणि ती पुढे फोर एम एमचा बीट्स आला. ठीक आहे, तर अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या बुट्ट्या आपण इथं करून घेणार आहोत. ते दुस दिसायला सुंदर दिसतात. अशाच बुट्ट्या तुम्हाला तुम्ही ब्लाऊजवरती पण छोट्या छोट्या करून घेऊ शकता. तुम्हाला जर का फुल स्लीव्जवरती डिझाईन नसेल करायची, तुम्हाला अगदी एकदम सिम्पल असं डिझाईन हवा असेल आणि ते छान पण दिसतं, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. फक्त अशी बॉर्डर करा आणि पूर्ण स्लीव्जवरती तुम्ही अशा बुट्ट्या एकदम नाजूक बुट्ट्या करा, ब्लाऊज तुमचा एकदम उठून दिसतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता आपण हे बाकीचे जे सगळ्या बुट्ट्या आहेत त्या आपण कंप्लीट करून घेऊयात. समजत नसेल, काही प्रश्न असतील तर कमेंट करत चला, म्हणजे आपण तिथं तुम्हाला त्या तो स्पेसिफिक पॉईंट तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला करून दाखवेन. ठीक आहे, बघा अशा प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही या बुट्ट्या लॉक करता, तुम्हाला प्रत्येक बुट्टीला एंड not द्यावा लागतो, त्यावेळेस ते एकदम व्यवस्थित करा, जेणेकरून धागा ओढला किंवा अडकला तरी ते निघणार नाही शक्यतो, त्यामुळे ती महत्त्वाची काळजी घ्या. ठीक आहे, तर आता ह्या आपला बॉर्डर आणि त्याच्यावरची बुट्टी आपली तयार झालेली आहे. आणि मी तुम्हाला बॅकनेकला जसं दाखवलं होतं सुरुवाती त्याच्या, तर तिथं आपण गहू बीट्स आणि शुगर बीट्स अशा प्रत्येक अशा बुट्ट्या तयार केलेल्या होत्या. तर तुम्ही तशा प्रकारे त्याच्यावरती तुम्ही हा तुमचा होमवर्क आहे. माझा बॅकनेकचा तुम्ही बघू शकता तिथं कसं काय करायचं आहे आणि जे वरची बाजू आपण तिथं राहिलेली आहे ते तुम्ही कंप्लीट करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या अजून कुठल्या ताई असतील की ज्यांनी क्लास केलेला नाही पण तुम्ही हा नुसता बघूनसुद्धा तुम्ही कंप्लीट करू शकता, तर तुमच्या अशा मैत्रिणींनासुद्धा आपला व्हिडिओ शेअर करत चला. ठीक आहे. आणि चॅनलवरती आता नवीन असतील, अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे केले नसतील तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या डिटेल्समध्ये तुम्हाला सगळी माहिती वेळोवेळी मिळत जाईल म्हणून. ठीक आहे. आणि जर का ह्या रिलेटेड अजून आपण जो आता ब्लाऊज बनवायला घेतलेला आहे त्याच्या रिलेटेड जर तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील तर नक्की कमेंट करा. आज आपण इथंच थांबणार आहोत, बाकीचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.